स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्च रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्च रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्च रेसिडेन्सी, नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 8317230123. बदलापूरच्या शिंदेंच्या शिवसेनेचे शहर प्रमुख वामन म्हात्रे यांच्या अंगरक्षकानं सहकारी अंगरक्षकाला अडचणीत आणण्यासाठी त्याचे अग्निशस्त्र चोरल्याचा प्रकार समोर आलाय. या प्रकरणी पोलिसांनी जजलाल पांडे या अंगरक्षकाला अटक केली असून त्याच्याकडून अग्निशस्त्र आणि काडतुसं जप्त करण्यात आली आहेत. सुरक्षेच्या कारणास्तव खासगी अंगरक्षक आणि बंदूकधारी रक्षक सोबत ठेवण्याची पद्धत गेल्या काही वर्षात राजकीय वर्तुळात प्रचलित झाली आहे. बदलापूर शहरातील शिंदेंच्या शिवसेनेचे शहर प्रमुख आणि कुळगाव बदलापूर नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष वामन म्हात्रे यांनीही आपल्याकडे खासगी अंगरक्षक ठेवले आहेत. यातील एका अंगरक्षकानं दुसऱ्या अंगरक्षकाचे अग्निशस्त्र चोरल्याचा प्रकार समोर आलाय. वामन म्हात्रे यांच्याकडे मूळचे उत्तर प्रदेश येथील प्रयागराजचे राहणारे जजलाल बुलंद पांडे आणि कृष्णाप्रसाद तिवारी हे दोघेही खासगी अंगरक्षक म्हणून कार्यरत आहेत. या दोघांकडेही परवाना असलेले अग्निशस्त्र आहे. यापैकी कृष्णाप्रसाद तिवारी हा 14 मार्च रोजी होळीच्या दिवशी आपले काम संपवून म्हात्रे यांच्या एरंजाड येथील शेतघरावर विश्रांती घेत होता. यावेळी त्याची 8 काडतुसं असलेले अग्निशस्त्र त्यानं जवळच उशाखाली ठेवलं होतं. काही वेळानं कृष्णा उठून अंघोळीला गेला, मात्र पुन्हा परतल्यानंतर त्याला त्याचे अग्निशस्त्र आणि मोबाईल दिसले नाही. अग्निशस्त्र आणि मोबाईल गहाळ झाल्याचं कळताच त्यानं बदलापूर पश्चिम पोलीस ठाण्यात धाव घेत तक्रार दिली. त्यानंतर या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल केला. या प्रकरणाच्या तपासात पोलिसांना म्हात्रेंचा दुसरा अंगरक्षक जजलाल पांडे याच्यावर संशय आल्यानं त्यांनी त्याला ताब्यात घेतलं. यावेळी पोलिसी खाक्या दाखवताच त्यानं कृष्णा याला अडचणीत आणण्यासाठी आपण त्याचे अग्निशस्त्र आणि मोबाईल चोरल्याचं कबूल केलं. या प्रकरणी पोलिसांनी जजलाल पांडे याला अटक केली आहे. त्याच्याकडून कृष्णाप्रसाद तिवारी याचे अग्निशस्त्र, 4 काडतुसे, मोबाईल तसंच जजलाल पांडे याचे अग्निशस्त्र, 18 जिवंत काडतुसे, 7 रिकाम्या पुंगळ्या आणि मोबाईल असा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केलाय. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, बदलापूर.